नमस्कार. दररोज एक गणिती कोडं म्हणजे daily maths puzzle in Marathi या सिरीजमध्ये आज आपण 10वे आजचे कोडे पाहणार आहोत. You have been given two cans with capacities 9 and 5 liters respectively. There is no graduation marks on the can nor in the eye estimation possible. How can you collect 3 liters of water from a tap? You are allowed to pour out water from the can. If the cans had capacities 8 and 6 liters respectively, could you collect 5 liters? आधी आपण आता हे प्रॉब्लेम स्टेटमेंट समजून घेऊयात. You have been given two cans with the capacities 9 and 5 liters respectively. म्हणजे काय की तुम्हाला दोन कॅन दिलेले आहेत. एक कॅन आहे 9 लिटरचा आणि दुसरा कॅन आहे 5 लिटरचा. त्या कॅन्सची फुल कॅपॅसिटी आहे, म्हणजे एक 9 ज्या या इमेजमध्ये दाखवल्याप्रमाणे एक कॅन जो आहे तो 9 लिटरचा आहे, दुसरा कॅन जो आहे तो 5 लिटरचा आहे. त्यांच्यावरती दुसरं कुठलंही मार्किंग नाही आहे, फक्त त्याची फुल कॅपॅसिटी किती आहे, 9 लिटर आणि 5 लिटर तेवढं आपल्याला दिलेलं आहे. There is no graduation marks on the cans nor in the eye estimation possible. म्हणजे समजा अंदाजाने जर आपण 9 लिटरचा कॅन जर समजा आपण अर्धा भरला तर तो 4.5 लिटर आहे असं अंदाजांनी आपल्याला घ्यायचं नाही आहे. How can you collect 3 liters of water from a tap? आणि मग हा एक 9 लिटर आणि 5 लिटर can फक्त मेजर करण्यासाठी आपल्याकडे अवेलेबल आहे आणि ॲक्च्युली आपल्याला किती वॉटर वेगळं काढायचं आहे, 3 लिटर काढायचं आहे. याच्यामध्ये you are allowed to pour out water from the can, म्हणजे याच्यामध्ये तुम्ही समजा कॅन पूर्ण भरला आणि ते पाणी ओतून दिलं वगैरे अशा टाईपचं जे कॉम्बिनेशन आहे, अशी जी अरेंजमेंट आहे ती तुम्ही करू शकता. आता आपण बघूयात ही अरेंजमेंट आपल्याला कशी करता येईल. सगळ्यात पहिले तर आपल्याकडे 9 लिटर आणि 5 लिटरचे कॅन्स आहेत. मग आपण काय करू की 9 लिटरचा पहिल्यांदा जो कॅन आहे तो आपण पूर्ण भरून घेऊयात. Fill in the 9 liters can. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, remove 5 litres from it using 5 litres can. म्हणजे आधी 5 लिटरचा कॅन आपण पूर्ण रिकामा ठेवला आहे, 9 लिटरचा जो कॅन आहे तो आपण टॅप वॉटरनी पूर्ण भरून घेतला आणि मग या 9 लिटरच्या कॅनमधून आपण काय केलं, 5 लिटर पूर्ण भरेस तोपर्यंत आपण 5 लिटरचा कॅन पूर्ण भरला. याच्यामुळे काय झालं की 5 लिटर चा जो कॅन आहे तो पूर्ण भरला जाईल आणि 9 लिटर्सच्या कॅनमध्ये किती वॉटर राहील आता शिल्लक? आधी 9 लिटर्स होतं, 5 लिटर्स बाजूला काढलं म्हणजे त्याच्यामध्ये उरलं आता आपल्याकडे 4 लिटर्स. म्हणजे आता आपल्याकडे 9 लिटर्सच्या कॅनमध्ये 4 लिटर आहे आणि 5 लिटर्सच्या कॅनमध्ये 5 लिटर्स आहे. मग सेकंड स्टेपमध्ये आपण काय करू? एम्प्टी 5 लिटर्स can. हे 5 लिटर्सचा जो कॅन आहे त्याच्यातलं संपूर्ण पाणी आपण काय करू? ओतून देऊयात. म्हणजे आता आपल्याकडे 2 कॅन आहेत, 9 लिटरच्या कॅनमध्ये 4 लिटर राहील आणि 5 लिटरचा कॅन पूर्ण रिकामा आहे म्हणजे त्याच्यामध्ये 0 लिटर्स. आता स्टेप 3मध्ये आपण काय करू? हे 9 लिटरच्या कॅनमध्ये असलेलं हे जे 4 लिटर्सचं जे पाणी आहे ते आपण 5 लिटर्सच्या कॅनमध्ये टाकूयात. Pour 4 liters remaining in the 9 liters can to the 5 liters can. म्हणजे 9 लिटरच्या कॅनमध्ये जे 4 लिटर पाणी आपल्याकडे शिल्लक होतं ते आपण कशात टाकलं? 5 लिटर्स कॅनमध्ये टाकलं. म्हणजे आताच्या कंडिशनला आता आपल्याकडे कंडिशन कशी आहे? 9 लिटरचा कॅन पूर्ण एम्प्टी आहे आणि 5 लिटरच्या कॅनमध्ये 4 लिटर वॉटर आपल्याकडे आहे. मग पुढच्या स्टेपला आता आपण काय करू की पुन्हा एकदा आपण 9 लिटरचा कॅन जो आहे तो भरून घेऊयात. म्हणजे आपल्याकडे आता वॉटरची कंडिशन काय राहील? 9 लिटरच्या कॅनमध्ये पूर्ण 9 लिटर पाणी आणि 5 लिटरच्या कॅनमध्ये 4 लिटर पाणी. ठीक आहे. आता ह्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही स्टेप थोडीशी ट्रिकी आहे. या 5 लिटरच्या कॅनमध्ये आत्ता किती आहे? फक्त 4 लिटरच पाणी आहे. मग 9 लिटरच्या कॅनमधून आपण काय करू, हा 5 लिटरचा कॅन पूर्ण भरेस्तोपर्यंत पाणी टाकूयात. आधीच 4 लिटर पाणी या कॅनमध्ये आहे, म्हणजे आपण जे नवीन पाणी टाकू ते किती होणार? ऑब्व्हियसली 1 लिटरच पाणी त्याच्यात टाकलं जाणार. म्हणजे 9 लिटरच्या कॅनमध्ये आता 1 लिटर 5 लिटरमध्ये टाकल्यामुळे 9 लिटरच्या कॅनमध्ये शिल्लक राहील 8 लिटर. आणि हा जो 5 लिटरचा आपल्याकडचा जो कॅन आहे म्हणजे येलो can आहे, त्या येलो कॅनमध्ये ओरिजिनल होतं 4 लिटर, 1 लिटर आपण आत्ता टाकलं म्हणजे त्याच्यामध्ये होईल 5 लिटर्स. सो करंट कंडिशनमध्ये आपल्याकडे राहील या ब्लू कॅनमध्ये 8 लिटर्स आणि येलो कॅनमध्ये 5 लिटर्स. आता आपण काय करू, परत एकदा हा जो 5 लिटरचा कॅन आहे तो ओतून देऊयात. म्हणजे आता आपल्याकडे 9 लिटरच्या ब्लू कॅनमध्ये आहे 8 लिटर्स आणि येलो can जो 5 लिटरचा आहे तो आपण पूर्ण रिकामा केलेला आहे. आणि आता लास्ट स्टेपला आपण काय करू, या 8 लिटरच्या कॅनमधून 5 लिटरचा कॅन पूर्ण भरून काढून घेऊयात. त्याची कॅपॅसिटी आहे 5 लिटर्स. म्हणजे 8 लिटरच्या कॅनमधून 5 लिटरच्या कॅन पूर्ण भरून काढल्यानंतर काय होईल की आपला जो येलो can आहे त्याच्यामध्ये राहील 5 लिटर्स ऑफ वॉटर आणि ब्लू कॅनमध्ये आपल्याला मिळेल 8 मायनस 5, 5 आपण काढून घेतलं, ओरिजिनली होतं 8. So 8 minus 5 is equal to 3 litres. आणि आपल्याला किती मेजर करायचं आहे? 3 लिटर्स. म्हणजे आपल्याकडे जे या दोन कॅनच्या मदतीने आपण आता या ब्लू कॅनमध्ये जितकं वॉटर शिल्लक आहे ते किती राहील? 3 लिटर राहील. ॲक्च्युली हा जो प्रॉब्लेम आहे याच्यामध्ये वेगवेगळे अनेक कॉम्बिनेशन्स तुम्ही ट्राय करू शकता. मी हे कॉम्बिनेशन सुचवलं आहे. तुम्हाला आणखी कुठलं कॉम्बिनेशन सुचतं का की ज्याने तुम्ही 3 लिटर वॉटर या प्रकारे अचीव करू शकता? ते कॉम्बिनेशन मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि असंच आपल्या क्वेश्चनचा आणखी एक पार्ट आहे, if the cans had capacities 8 and 6 litres. म्हणजे आता आपण प्रॉब्लेम कसं सॉल्व्ह केला की आपल्याकडे 9 आणि 5 लिटर्सचे कॅन होते आणि त्याच्यातून आपण 3 लिटर्स वॉटर कसं मेजर करायचं हे काढलं. आता याच्याच ऐवजी जर 8 आणि 6 लिटर्सचे कॅन असतील आणि आपल्याला 5 लिटर वॉटर मेजर करायचं असेल तर ते कसं करता येईल हेही मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. अशा टाईपचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते जनरली mental ability सेक्शनमध्ये, लॉजिकल रिझनिंगच्या सेक्शनमध्ये अशा टाईपचे प्रॉब्लेम्स विचारले जातात की कोणत्या कॉम्बिनेशननी तुम्हाला डिझायर्ड आउटपुट मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की इवन मेजरमेंटमधून डिझायर्ड आउटपुट जे आहे ते डिझायर्ड आउटपुट कसं कॅल्क्युलेट करायचं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि अशाच गणिती कोड्यांसाठी अमृताज ब्लिंक चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूयात नवीन कोड्यासह. Thank you.